अर्थात भर 12 वाजता अर्थात सर्व लोक जेवायला जाऊन राहिले आणि हा भला महात्मा उष्ट्या पत्रावळीच्या जवळ एक प्रकारचा गेलेला आहे आणि एक एक पत्रवाडी उचलते.
अनु रेणू मध्ये ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समान माघ सप्तमी पुण्य दिवसे प्रगटला योगी महान प्रगटला योगी महान.
मध्ये ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समान माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महान प्रगटला योगी महान.
उष्ट्या पत्रावळी घेऊनी भक्षण करती भाताचे कण.
उष्ट्या पत्रावळी घेऊनी भक्षण करती भाताचे
तेजस्वी ते कांतिमय तनु वाटे तपस्वी महान माघ सप्तमी पुण्य दिवसे प्रगटला योगी महान प्रगटला योगी महान.
मध्ये ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समान माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महान प्रगटला योगी महान.
प्रत्यक्ष हा महात्मा एक प्रकारच्या त्या ढिगाड्यावर एक प्रकारच्या जवळ बसलेला होता. एक एक पत्रावाडी एक प्रकारचा काढत होता आणि भाताचा एक एक कण एक प्रकारचा आपल्या तोंडात टाकत होता. दोन वर्ग पडतात, एक जगणारा खाण्याकरता जगणारा आहे आणि एक जगण्यापुरता खाणारा आहे. ठाला.
हॅलो.